भाऊ, मला खोकरचे पोरं खूप आवडले बरं का. कुठं गायब झाली माहिती नाही का, काकडले का थंडीनं गारठले काय, आज बसले आता बसत लेकर आहे. परंतु खरंच बरं का, बाबांना सांगतो ना, सेवा महाराजाला सांगतो ना, गाडी ज्या वेळेला आता आली ना, तिथं होते 2-3 जण. अरे लेकरच ते, त्यांना काय कीर्तनकार काय, गायक काय, वादक काय, लेकराला काय राहतं. गाडी वळली, 2-3 पोरं खेळत होते, विठोबर इकडे तुमचं चालू होतं. तेवढ्या त्या जणांनी गाडीच्या पाठीमागचं नाव वाचलं, समाज प्रबोधन हरिभक्त शिवशाहीर कल्याण काळे. मग नीट बोलला ना, त्यातलं एक पोरगा होता, हे आला रे कल्याण काळे. मी म्हणलं भाऊ तू हे पाय कुठे आहेत रे? बाबा काय झालं? अरे कल्याण काळे आहे तुमचं नाव आहे पाठीमागं. मग म्हणलं कल्याण काळे आहे तिथं. तर सगळ्याच्या नादी लागायचं, ह्या पोराच्या नादी नाही लागायचं. पोराचा कार्यक्रम लय अवघड. असंच उन्हाळ्याचे दिवस होते आणि दुपारची वेळ होती, वैशाखाचा महिना, मंडप असा उन्हात दिलेला होता. आणि आपले बाबांच्या सारखे एक पहारेकरी होते. 1 वाजता पहारा संपला, त्यांनी विना काढला आणि दुसऱ्याच्या गळ्यात दिला. तेवढे शाळा सुटली, पोरग आलं, टपकन त्या म्हाताऱ्याच्या पाया पडलं आणि म्हणतं, बाबा बाबा आमच्या घरी चला ना. कशाला काय आला? नाही, आमचं काय पत्रिकेत नाव नाही. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळची पंगत, हे असं कुठंच आमचं नाव नाही. पोरग काय म्हटलं, आणि पत्रिकेत नावच असावं असं कोणी सांगितलं बाबा? आपण कशी वारकरीची सेवा करतो, करू शकतो. ते पोराचं बोलणं त्या म्हाताऱ्याला आवडलं, पण म्हाताऱ्याला माहितीच नव्हतं पोरग बोलकं होतं, चतुर होतं आणि याच्याही पेक्षा चाबरं जादा होतं. हे काय त्याच्या लक्षात नाही आलं. ते वा, अरे काय मुलगा आहे, बरं चल बाबा. 2 पावलं पुढे गेलं, म्हातारा थांबत नाही. म्हणजे थांब, माझ्या लक्षात नाही राहिलं. एक तर दुपारचा वाजला 1, ऊन झालंय, आताच पहारा संपलाय, माझ्या अंगाला घाम आलाय, तू मला घरी नेशील पुन्हा गरम गरम चहा पाशी, चहा जर पाहिजे असला तर मी तुझ्या पाया पडतो, मला काही नेऊ नको. पोरगं काय म्हटलं, वेड लागलाय मला. नाही वेड आहे का? वेड आहे मी दुपारी 1 वाजता तुम्हाला चहा पाजायला? म्हणजे मग आमच्या मम्मीनं थंडगार ताक केलेला आहे आणि ताक देणार. ताक ताक म्हटल्यावर म्हातारा पोराच्या पुढं, त्याने गरमा जाईल मागावा. मग पोरग पुढे म्हातारा मग घरी गेलं, तांब्या भरून ताक आणला महाराज आणि म्हाताऱ्याला दिला. 3 सेकंदात पहिला तांब्या उठावला, कधी नाही मिळालं गटकन मिळालं. आणि परत म्हातारा म्हणते, पिंट्या अजून एक आहे का रे? ते बाबा आहे राव. पुन्हा आतमध्ये गेलो, पुन्हा तांब्या भरून ताक आणलं, पुन्हा म्हातारा पिलं, ढेकर दिला तरी म्हणते पिंट्या, ते बाबा अजून एक निघन राव. 3 तांबे पिलं, चौथा बोलता येलं तरी असं मोठ केलं. पोरग म्हटलं आता नाही, 3 तांबे ताक होतं सगळं तुम्हाला दिलं, आता ताक नाही राहिलं बाबा, आता ताक संपलं. मग म्हातारा म्हणे, का रे पिंट्या, एवढं जर थंड ताक होतं, एवढं गोड ताक होतं, एक तर उन्हाळ्याचे दिवस होते, तुम्ही घरच्या लोकांनी ताक न पिता नेमकं मलाच का पाजलं? पोरगं म्हटलं रात्री त्याच्यात उंदीर पडला होता. या म्हाताऱ्याला कोरड्याच आधारे यायला लागला, उंदीर उंदीर पडलं ताक पाहिलं, काय करू काय करू. आता ज्या तांब्यानं ताक पिला होता तो तांब्या असा रागानं हातात धरला, भिंतीवर आदळला. भिंतीवर आदळल्याबरोबर तांब्या वाटला. तेवढ्यात पोरगा आतमध्ये पळत गेला, आईला काय म्हणतं, मम्मी मम्मी मम्मी, ह्या बाबा नाही ना आपला संडासला जायचा तांब्या फोडून टाकला.
म्हणून या पोरायचा कार्यक्रम लय अवघड आहे. सगळ्याच्या नादी लागायचं, पोराच्या नादी लागायचं नाही.